तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या मिनी व्लॉगमध्ये.
तर
तर मी तुमच्या सर्वांचा लाडका अक्षय. तर आज आम्ही केली आहे एकतीस डिसेंबरची पार्टी, कारण एकतीस डिसेंबरला आहे एकादशी, त्यामुळे आज होता संडे, त्यामुळे आम्ही आजच पार्टी करायचं ठरवलं आहे. तर पाहू शकता हा कोण आला आहे, हा आहे यश व हा आहे माझा लहान भाऊ.
Hi guys,
बोल.
hi guys.
Hi guys, पुढं काय बोल की,
काय बोल?
काय बोलू काय, तुला यायचं होतं ना व्लॉग मध्ये, तर याची इच्छा होती व्लॉग मध्ये यायची, तर फायनली मी याला व्लॉग मध्ये घेतला आहे. बोल,
हाय गाईस, कशा आहात तुम्ही?
कसे आहात तुम्ही सगळे? ते सगळे चांगले, तू कसा आहे?
मी पण चांगला आहे.
अच्छा, तर इथे बसला आहे श्रेयस व इथे आहे प्रेम. इकडे प्रेम, प्रेम प्रेम पण माझा भाऊ आहे आणि श्रेयसला तर तुम्ही ओळखताच. अं, यशची इच्छा होती व्लॉग मध्ये यायची, तर आम्ही घेतला आहे त्याला व्लॉग मध्ये. व इकडे मागे सगळी फॅमिली आहे आमची, तर तुमची देतो ओळख करून. हे जीवन, बोल.
कसे आहात गाईस?
गाईज मस्त आहेत, तू कसा आहेस?
मी बारा आहे.
सोन्या तू बोल.
कसे आहेत तुम्ही सगळे?
तर हा, तर आज आपली पार्टी आहे,
चांगले आहेत का? चांगले राहावा. तर तुम्ही बघू शकता तिथं.
काय बघू शकता. तर आम्ही करणार आहोत इथे पार्टी.
आणि पार्टीला पार्टीला मेन सदस्य आहेत, मेन सदस्य मयूर.
यश हम्म कोण आहे? हा आहे मयूर. तर इथे पाहू शकता, आता आम्ही करणार आहोत सगळे मिळून जेवण.
तर फायनली सगळे हात धुवून घेत आहेत व सर्व आता आम्ही एका लाईनमध्ये जेवायला बसणार आहोत व पार्टीला करणार आहोत सुरुवात.
जेवण आलं आहे इथं परत, तर सगळे एक एक करून होत आहेत जमा.
व्लॉग तुम्ही पूर्ण बघा, एंटरटेनमेंट आहे व्लॉगमध्ये.
तर संध्याकाळी इथे लाईटचा आहे प्रॉब्लेम, पण असोच जेवण होईल तोपर्यंत.
चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. आता इथे पहा, विजू दादा पण आहे, काहीतरी करत आहे तो फोनमध्ये, पाहू शकता तुम्ही.
आता वाजले आहेत, अं, किती वाजले आहेत आता?
रात
याला मी घेतलं होतं नारायणपूरमध्ये व्लॉग मध्ये, तर हा पण भाऊच आहे. हे पहा, हा आहे विजू दादा. प्रमोद हा पहिल्यांदाच आला आहे आपल्या व्लॉग मध्ये, खूप चांगला मित्र आहे व तो नात्याने माझा लागतो मामा. हा यश परत आलाय. बोल बोल की.
लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.
हो, एवढंच. लाईक, सबस्क्राईब व शेअर करा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, असं म्हणतो यश. तर आज आम्ही करणार आहोत, म्हणजे ऑर्डर केली आहे चिकन बिर्याणी. बोला की आता बोलायचं काय पण जे वाटन ते.
आता काय बोलू? काय नाही आता. गाईज, आज आमची पार्टी आहे. यो आमच्या सोबत आहे जीवन. बोल जीवन काहीतरी. तर कसे आहेत मंडळी?
आम्ही हसवणार, तुम्ही पण हसत राहा आणि या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट करूनच जा.
मग करून टाका मग. तर
इकडे करणार आहोत आता जेवण, व जेवण झाल्यावर आपण ब्लॉगला करूयात कंटिन्यू. सगळ्यांची ओळख मी तुम्हाला करून देणार आहे आज.
सगळे पाहू शकता कसे एका लाईन मध्ये बसले आहेत. श्रेयस ये ना.
तर फायनली आपल्याला ताट वाढलं आहे व नॉनव्हेजसाठी बिर्याणी आहे व व्हेजवाल्यासाठी मिक्स व्हेज परोठे व व्हेज बिर्याणी ऑर्डर केली आहे. तर पाहू शकता मावशी कशी सोनी मावशीला जेवण चारत आहे. श्रेयस पाणी देत आहे. त्याला बस बोललं होतं जेवायला, पण तो काही जेवायला बसला नाही व आम्ही सर्व एका लाईनमध्ये बसलो आहोत. तर सगळे आता आम्ही जेवण करत आहोत व विजूदादा पण तिथे बसला आहे. प्रमोद प्रेम माझ्या शेजारी आहेत व व्लॉगमध्ये सर्वजण असल्यामुळे मी काही सर्वांची ओळख करू देऊ शकत नाही, नाही तर व्लॉग आपला खूप लॉंग होईल. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. Thank you, bye.